नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज 22 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, अर्थातच दीपावली पाडवा. या दीपावली पाडव्याच्या सर्व माझ्या तमाम शेतकरी बांधवांना लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, 22 ऑक्टोबरपासून साधारणतः 26-27 ऑक्टोबरपर्यंत राज्यातील हवामान कसे असेल या संदर्भातली माहिती आपण आज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि त्यामुळे आपल्याला राज्यातील हवामानाचा अंदाज येऊन जाईल. मित्रांनो, राज्यामध्ये पावसाची दीर्घकाळ विश्रांती राहणार आहे, हा एक अंदाज तयार झालेला आहे. आपण सातत्याने ऑगस्टमध्ये सांगितलेले आहे, 20 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत राज्यात पावसाचा मुक्काम निश्चित होऊ शकतो. त्यामुळे या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याला सतर्क करणे हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकाची वेळीच कापणी वेचणी करावी. त्यानिमित्तानं हा अंदाज अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, 22 ऑक्टोबरची ही GFSची मॉडेलची प्रतिमा आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला काही महत्त्वाची गोष्ट याबद्दल सांगणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी 22 ऑक्टोबर जर आपण पाहिलं तर या सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला डार्क निळा कलर दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर बाष्प पुरवठा एकत्र होऊन लो प्रेशर सिस्टीम तयार होत आहे. ती जवळपास झालेलीच आहे. त्यानंतर या ठिकाणी अरबी समुद्रात सुद्धा लो प्रेशर सिस्टीम कार्यरत आहे. या सर्वांचा परिणाम दक्षिण भारतासह राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काल 21 ऑक्टोबरला आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव हा जो दक्षिण मराठवाड्याचा भाग आहे, या भागात आजही पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. 22 ऑक्टोबरला हे पावसाचं वातावरण अगदी मध्य प्रदेश भोपाळपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक चिंतेची बाब आहे. म्हणजे घाटावर सुद्धा आपल्याला पाऊस दिसतो. त्यानंतर मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली ह्या सर्व भागात, जालना, बीड, अगदी छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो, आपण ही 23 ऑक्टोबरची जर प्रतिमा पाहिली तर हिच्याबद्दल सुद्धा आपल्याला अतिशय महाराष्ट्रात पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला कमी होताना दिसत नाहीत. अगदी 22 तारखेला ज्या पद्धतीने राज्यामध्ये वातावरण आहे त्याच पद्धतीने 23 तारखेला सुद्धा दक्षिणेकडील भागात जास्त आहे. नंदुरबार, धुळे जर आपलं जळगावला सुद्धा या वातावरणाचा फटका बसणार आहे. पूर्व विदर्भात मात्र पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या GFS मॉडेलने दाखवलेल्या नाहीत. त्यानंतर ही 24 तारखेची इमेज आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला सूची दिसते, लक्षात घ्या. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे सूची समजून घेणे. अगदी या ठिकाणी जो पांढरा कलर दिसतो जो तुम्हाला कुठेही पावसाचे संकेत देत नाही. आपण जसं जसं पिवळा, डार्क पिवळा, ग्रीन, डार्क ग्रीन, ब्ल्यू, त्यानंतर ग्रीन, डार्क ब्ल्यू आणि केशरी आणि रेड कलर अशा पद्धतीने पावसाचे ऍक्टिव्हिटीज वाढत जात आहेत. हा रेड कलर म्हणजे 200 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडणे. तर सध्या आपल्याला राज्यामध्ये डार्क पिवळा कलर मोठ्या प्रमाणात दिसतोय, ग्रीन दिसतोय आणि म्हणजे साधारणतः राज्यामध्ये 10 मिलीमीटर पासून 40-50 मिलीमीटर पर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि अशा कालखंडात मित्रांनो 24 तारखेला राज्यातल्या ज्या नद्या आहेत या नद्यांना सुद्धा पूर नाही, परंतु महापूर नाही, परंतु पूर येऊ शकतो. स्थानिक स्वरूपाचे पूर येऊ शकतात मोठ्या प्रमाणावर. संपूर्ण महाराष्ट्राचा जर उत्तरेकडला भाग जर सोडला तर संपूर्ण महाराष्ट्र 24 तारखेला प्रभावित होणार आहे असे या मॉडेलकडून आपल्याला संकेत मिळत आहेत. त्यानंतर आणखी जसं आपण पुढे जाऊ तसं पावसाचं वातावरण कमी होताना दिसत नाही. 25 तारखेला सुद्धा अगदी आपण ग्रीनवर जाऊ म्हणजे वाढतंय. 25 तारखेला वातावरण हे आणखी या मॉडेलच्या आधारानुसार GFSच्या हे वातावरण आणखी तीव्र होताना दिसत आहे. कुठेही या वातावरणात सध्या कमी नाही. म्हणून मित्रांनो राज्यामध्ये दीर्घकाळ पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. म्हणून वेळीच आपल्या पिकांची कापणी करा, कपाशीसारख्या पिकांची वेचणी करा, सुरक्षित ठेवा. अरबी समुद्रातील सिस्टीममुळे सुद्धा याचा इफेक्ट आहे. बंगालच्या उपसागरातील ही जी सिस्टीम आहे ती सुद्धा बऱ्यापैकी कार्यरत होणार आहे. आणि या सर्व सिस्टीमचा परिणाम म्हणून अगदी देशाच्या पूर्ण दक्षिणेकडील भागात, त्याला आपण दख्खनचं पठार म्हणू, या पठारावर पाऊस होणार आहे. पूर्वेकडील राज्यामध्ये पाऊस होणार आहे. म्हणजे संपूर्ण दख्खन या पावसामुळे निश्चित प्रभावित होणार आहे. त्यानंतर आपण 27-26 तारखेचं हे वातावरण पाहू. अगदी या ठिकाणी आपल्याला बंगालच्या उपसागरात ही लो प्रेशर सिस्टीम 26 तारखेला अधिक ऍक्टिव्ह होताना दिसत आहे आणि ती विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश जवळ विशाखापट्टणम, तामिळनाडू या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जेव्हा एखादी लो प्रेशर सिस्टीम अशा विशाखापट्टणम या भागात धडकते तेव्हा त्याचा इफेक्ट सरळ आपल्याला महाराष्ट्रावर, विशेषतः मराठवाड्यावर दिसतो. या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे, घाटमाथा, अगदी मुंबई या भागात सुद्धा पाऊस होणार आहे. त्यानंतर हा जो ग्रीन कलर दिसत आहे या ठिकाणी 26 तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्र या मॉडेलकडून आपल्याला प्रभावित दाखवलेला आहे. मोठ्या प्रमाणावर प्रभाव हा पावसाचा दिसत आहे. त्यानंतर 27 तारीख पाहू मित्रांनो. 27 तारखेला सुद्धा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागातला पाऊस कमी होताना दिसतोय, पूर्व मराठवाड्यातला पाऊस कमी होताना दिसतोय, परंतु घाटावरला पाऊस आपल्याला तीव्र होताना दिसतोय. मित्रांनो, एक खेदाची गोष्ट अशी सांगावीशी वाटते की हा पाऊस शेतकऱ्याची पाठ काही सोडायला तयार नाही. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा असं होतं की काय, महाराष्ट्रातली दोन महत्वाची धरणं आहेत. एक उजनी जे सोलापूर जिल्ह्यात आहे, दुसरं छत्रपती संभाजीनगरमधील पैठण या ठिकाणी आहे आणि तिसरं कोल्हापूरमधील राधानगरी. या धरणातून नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाणी सोडण्याची वेळ येते की काय अशी एक शक्यता राज्यामध्ये तयार झालेली आहे. मित्रांनो, असं होऊ नये, कारण असं जर झालं तर शेती पिकाला मोठा फटका या पावसामुळे बसणार आहे, कारण हा पाऊस घाटावर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नद्या जर खळखळल्या तर जायकवाडी, उजनी आणि राधानगरी सारख्या धरणातून पाण्याचा छोटासा विसर्ग केला जाऊ शकतो. आणि मला वाटतं नोव्हेंबरमधील जर हा विसर्ग जर झाला तर तो इतिहासातला एक महत्त्वाचा विसर्ग असेल धरणातून, कारण अशी कंडिशन सध्या तरी राज्यात दिसत आहे, परंतु ती होऊ नये असं आपण या ठिकाणी या निमित्तानं फक्त इच्छा व्यक्त करू शकतो, यापुढे काही करू शकत नाही. मित्रांनो, हे सर्व पाहत असताना ECMWF नावाचं एक दुसरं मॉडेल आहे, त्याचं सुद्धा आपल्याला खूप मोठा परिणाम राज्यावर होत असतो. हे सर्वात विश्वसनीय मॉडेल आहे. हे मॉडेल पाहण्यापूर्वी मित्रांनो आपण याची सूची समजून घेऊया, कारण तुम्हाला ही जी खाली पट्टी दिसत आहे हे मेट्रॉलॉजीचं जे मॉडेल आहे हे ECMWचं मॉडेल आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सूची दिसत आहे. अगदी या ठिकाणी व्हाईट दिसत आहे आणि शून्य आहे. 0 पासून 1 पर्यंत हे अंक आहे, 1 2 3 4 5 अगदी वाढत जात आहेत. इथं ते 500 मिलीमीटर पर्यंत दाखवले. म्हणजे या ठिकाणी जर आपण आलो तर 500 मिलीमीटर एवढा पाऊस होऊ शकतो. परंतु मित्रांनो, आपण जर एकूण या मॉडेलची जर नजर टाकली तर राज्याच्या दक्षिणेकडे मोठ्या प्रमाणावर हा आपल्याला हा कलर दिसत आहे, म्हणजे 60-70 मिलीमीटर पाऊस या एकत्रित दक्षिणेकडील राज्यामध्ये सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर वगैरे भागात दिसत आहे. आणि पिवळा आणि ग्रीन हे दोन कलर आपल्याला दक्षिण मराठवाड्यामध्ये अगदी आपण जर थोडंसं समजून घेतलं तर पहा, हे वातावरण नाशिकच्या दक्षिणेकडे मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नांदेड म्हणजे हा संपूर्ण महाराष्ट्र हा या मॉडेलकडून प्रभावित दाखवलेला आहे. पुढील 5 दिवसाचा हा हवामान अंदाज आहे. मॉडेलकडून मिळालेले हे एकत्रित प्रतिमा आहे आणि या प्रतिमामुळे जर अशा स्वरूपाचा जर पाऊस पडला तर निश्चितच मित्रांनो राहिले सायल्या शेती पिकाची नासाडी व्हायला फार काही वेळ लागणार नाही. तर शक्यतो मित्रांनो असं होऊ नये एवढीच आपण सध्या या निमित्तानं प्रार्थना करू. मित्रांनो, ही सर्व अंदाज लक्षात घेता आपल्या शेती पिकाची काळजी घ्या एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. पुन्हा एकदा माझ्या शेतकरी बांधवांना पाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.